तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल तरी पण मी सांगतो, आज आपण साखरपुडा इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवणार आहोत, ते पण काइनमास्टरमध्ये. भावांनो, याची जी फाईल तुम्हाला दिली आहे, याची प्रोजेक्ट फाईल दिली आहे, त्या प्रोजेक्ट फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. भावांनो, जर हे काइनमास्टर तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा आणि तिथून नवीन काइनमास्टर अपडेट डाउनलोड करू शकता. तर चला आपण डेमो व्हिडिओ पाहूया.
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, पोलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना, थांबना, थांबना. सुखाची शावणी
तर भावांनो, डेमो व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलं असेल. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, काइनमास्टर आपण ओपन करून घ्यायचं आहे. काइनमास्टर ओपन करून घेतल्यानंतर क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं 16:9 हा रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. हा रेशिओ सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता असा इंटरफेस येईल. तर यामध्ये आपल्याला ज्या 5+ PLP file लागणार आहेत, म्हणजे PNG type image लागणार आहेत, याच्यावर एक अगोदर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तिथं तुम्ही जाऊन तो पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण बॅकग्राऊंड हा ॲड केलेला आहे, पाहू शकता. बॅकग्राऊंड आपण अशा पद्धतीने ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं सेटिंगच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. सेटिंगच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथं एडिटिंग यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता वरच्या साईडला एक टाईम ड्युरेशनचे फोटोचं आपण जे इमेज घेणार आहोत टाईम ड्युरेशन इथं आहे, ते तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तर मी इथं 6 सेकंद ठेवले आहे, बघू शकता. त्यानंतर इथं बॅक यायचं आहे, म्हणजे आपण जे प्रत्येक PNG image जे ॲड केले ती 6 सेकंदाची ॲड होईल ॲटोमॅटिक. त्यामुळे प्रत्येक वेळेस टाईम सेटिंग करायला लागणार नाही तुम्हाला. जर भावांनो आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा PNG image add करून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा जी आपण 1 नंबरची PNG आहे ती पाहू शकता. इथं शिंदे आणि सुर्वे हे सरनेम आहेत दोन्ही लग्न मालकांचे. त्यानंतर बघू शकता इथं स्प्लिट टू स्क्रीन करून इथं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे, त्यामुळे तुमचा स्क्रीन हा फुल स्क्रीनमध्ये होऊन जाईल. तर इथं पाहू शकता 6 सेकंद ॲटोमॅटिक ॲड झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला यामध्ये एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, लेअरच्या ऑप्शनवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर आपण हा व्हिडिओ ॲड करूया. तर बघू शकता असा व्हिडिओ ॲड होईल. याला पण आपण फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथं बघू शकता फुल स्क्रीन यावर क्लिक करायचं, स्प्लिट टू स्क्रीन आणि इथं फुल स्क्रीन ऑन करायचं आहे. त्यानंतर फुल असा येऊन जाईल फुल स्क्रीनमध्ये. त्यानंतर याचा ब्लेंडिंग मोड चेंज करायचा आहे. त्यासाठी आपण इथं पाहू शकता स्क्रीन यावर करायचं आहे. ब्लेंडिंग मोड स्क्रीन केल्यामुळे काय होईल, आपला इफेक्ट आहे तो अशा पद्धतीने ॲड होऊन जाईल, बघू शकता. त्यानंतर आपण अशा पद्धतीने दुसरी एक PNG आपण ज्या प्रत्येक PNG आहेत त्या आपण ॲड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपण पटापट ॲड करून घेऊया. तर आपण प्रत्येक लेअर ही ॲड करून घेऊया. तोपर्यंत भावना जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला कोण जॉईन झालं नसेल तर टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन व्हा. चला तर आपण इथं बघू शकता 35 सेकंदापर्यंत आलो. तर बाकीचं राहिलेला जो आपण व्हिडिओ घेतलेला आहे त्याचा पार्ट हा ट्रिम राईट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये जे आपण PNG add केले त्याची सगळी साईज आहे ही स्प्लिट टू फुल स्क्रीन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, फोटोवर स्प्लिट टू स्क्रीन अशा पद्धतीने सर्व आपण स्प्लिट करून घ्यायचे. भावनो याची प्रोजेक्ट फाईल दिली आहे, त्या प्रोजेक्ट फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे. ते पासवर्ड हा व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. तर बघू शकता अशा पद्धतीने झालेला आहे. त्यानंतर ह्या व्हिडिओवर पण आपण जो आपण इफेक्ट लावलेला आहे ओव्हरले तो बघू शकता इथं आहे. तर तो इफेक्ट हा डुप्लिकेट म्हणजे कॉपी करायचा आहे. डुप्लिकेट केल्यावर कॉपी होतो. त्यानंतर हा इफेक्ट तर पुढच्या साईडला थोडा लावून द्यायचा आहे. बघू शकता त्या व्हिडिओवर बघू शकता अशा पद्धतीने व्हिडिओ इफेक्ट येऊन जाईल.
तर भावांनो, हा इफेक्ट आपण सर्व ठिकाणी लावून घेऊया. तोपर्यंत भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, म्हणजे नवीन कोण असेल तर त्यांना बनवण्यास सोपा जाईल. भावांनो, याची तुम्हाला प्रोजेक्ट फाईल दिलेली आहे. प्रोजेक्ट फाईलमध्ये जास्त काय करायचं नाही, फक्त रिप्लेस करत जायचं आहे. रिप्लेस केल्याने तुमचा वेळ हा कमी होईल, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने सर्व इफेक्ट आपण ओव्हरले इफेक्ट लावून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ओव्हरले इफेक्ट आपण लावून घेतलेले आहेत. बघू शकता सर्व व्हिडिओला आपण जे ज्या लावलेले आहेत त्या अशा पद्धतीने सर्व इफेक्ट आपण लावून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये जे आपण जे नवऱ्या मुलाचं नाव टाकलं आहे ह्याला पण एक आपण ओव्हरले इफेक्ट देणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, लेयरवर जायचं आहे. लेयरवर गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं व्हिडिओवर जायचं आहे आणि तो व्हिडिओ आहे तो आपण कॉपी करून घेणार आहोत. बघू शकता असा तो ग्लोईंगचा इफेक्ट बघू शकता असा येईल. तो बाकी राहिलेला पार्ट आहे तो आपण ट्रिम करून घेणार आहोत. जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढाच. तर याचा ब्लेंडिंग मोड हा स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर स्क्रीन अशा पद्धतीने ब्लेंडिंगवर जायचं आहे आणि याचा ब्लेंडिंग मोड स्क्रीन करायचा आहे. बघू शकता ब्लेंडिंग मोड स्क्रीन केल्यानं त्यानंतर असा इफेक्ट हा तुम्ही आपल्या तुमच्या जे नाव आहे त्यावर इफेक्ट लावून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने इफेक्ट येऊन जाईल. भावना, असा हा इफेक्ट सर्व ठिकाणी लावायचा असेल तर तुम्ही डुप्लिकेट कॉपी करू शकता. मी तुम्हाला ऑलरेडी प्रोजेक्ट फाईलमध्ये लावून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही जास्त चेंजेस वगैरे करायची गरज लागणार नाही. त्यानंतर काय करायचं आहे, हे वरती ॲरोवर जायचं आहे. ॲरोवर गेल्यानंतर इथं व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपण चला पटकन सेव्ह करूया. तर भावांनो, पहिला पासवर्ड आहे 27 27. तर भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनल subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, यानंतरचा व्हिडिओ हा आपण फिल्मोरा या ॲपमध्ये बनवणार आहोत. कारण फिल्मोरा ॲपमध्ये आपण मध्ये मध्ये जे 6 सेकंदाचे जे PNG image टाकलेले आहेत त्यानंतर आपण जे स्प्लिट करणार आहोत त्यामध्ये ट्रान्झॅक्शन इफेक्ट हे आपण फिल्मोरा ॲपमध्ये देणार आहोत. तर भावांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ सेव्ह झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपण फिल्मोरा हे ॲप ओपन करणार आहोत.
बघू शकता अशा पद्धतीने हे फिल्मोरा ॲप आपण ओपन करायचं आहे. त्यानंतर न्यू प्रोजेक्ट यावर क्लिक करायचं आहे. जो व्हिडिओ आपण डाउनलोड केला आहे तो बघू शकता, तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तो बघू शकता अशा पद्धतीने हा व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो काय 6-6 सेकंदावर आपल्याला स्प्लिट करायचं आहे. म्हणजे स्प्लिट केल्याने काय होईल, त्या व्हिडिओवर ट्रान्झॅक्शन इफेक्ट देण्याला आपल्याला सोपे जाईल. भावांनो हा फिल्मोरा जर तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला याची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपमधनं आपल्या टेलिग्राम ग्रुपवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तिथं पिन करून तुम्हाला दिलं आहे. अशा पद्धतीने स्प्लिट करून घ्यायचं आहे. स्प्लिट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता भरपूर सारे इफेक्ट आहेत. तुम्हाला पाहिजे तो तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. तर मी जास्त करून झूममध्येच लावतो इफेक्ट, कारण तो मला चांगला वाटतो. तर बघू शकता अशा पद्धतीने इफेक्ट आहे. तर याचे टाईम ड्युरेशन आपण 1.5 सेकंद ठेवणार आहोत आणि अप्लाय टू ऑल करायचं आहे. भावांनो अप्लाय टू ऑल केल्याने काय होते, जेवढे आपण स्प्लिट केले त्या सर्व ठिकाणी हा इफेक्ट येऊन जाईल. भावांनो जर तुम्हाला इफेक्ट दुसरा लावायचा असेल तोही प्रत्येक लेअरला तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता अशा पद्धतीने. तर भावांनो अशा पद्धतीने झालं. यानंतर ॲड म्युझिकवर जायचं आहे. ॲड म्युझिकवर गेल्यानंतर इथं माइंडमध्ये जाऊन तर तुम्ही सॉन्ग ॲड करायचं. भावांनो अशा पद्धतीने सॉन्ग ॲड होईल, पाहू शकता अशा पद्धतीने सॉन्ग ॲड होईल. तर अशा पद्धतीने ॲड झाल्यानंतर एक्सपोर्टवर जायचं आहे. एक्सपोर्टवर क्लिक करायचं आणि तुम्हाला ही जे कोणती साईज पाहिजे त्या साईजवर क्लिक करायचं आहे, ज्या क्वालिटीवर, आणि इथं प्रो एक्सपोर्ट यावर क्लिक करायचं. अशा पद्धतीने भावानं येऊन जाईल. तर भावानो दुसरा पासवर्ड आहे 45 45. भावानो हे दोन्ही पासवर्ड एकत्र करून टाकायचे आहेत आणि जे फाईल आहे ती प्रोजेक्ट फाईल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे आहे. भावानो जर तुम्हाला काय अडचण वगैरे आली असेल, येत असेल व्हिडिओ बनवण्यास, तर मला इंस्टाग्रामला तुम्ही मॅसेज करू शकता. भावानो पासवर्डसाठी कोणीही मॅसेज करू नका.